ओवीला भेटायला कोण आलं? ओवीचे छोटे आई म्हणजे माझ्या काकू आल्या.
Hi hello hi Sonu, hi पिल्लू, तू कशी आहे?
Hi hello.
कोण आली? ओ ओ, कोण आलं? आई आली का भेटायला? हो, लोलपाड्याची आई आली. हा, लोलपाड्याची आई आली तुला भेटायला.
लोरपलच्या आई आल्या.
लोरपळीचे बाबा कुठे आहेत?
ओके, लोलपाड्याचे बाबा फिरायला गेले, ते बोले बोलतो आधी.
लोरपळीचे बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? छोटे बाबा कुठे आहेत?
हा, भूक लागली, भूक.
विचार. बाबा कुठे आहेत?
कपडे घेऊ, कपडे आणले आणले तुला.
बाबा कुठे आहेत?
हे घे कपडे दाखवते का?
हा हा. बाबा नाही, बाबा नाही,
हा.
थांबा, होते कपडे आणले काय?
बाबा कुठे आहेत? विचार.
कुठे गेले ओवीचा गिफ्ट? ओवीसाठी कपडे आणले मी.
वा वा वा, छान छान कपडे आणलेत.
ओके, हाय हाय बाय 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 बाय.
अरे वा वा वा.
हो, अजून हे आणलं. अरे वा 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 वा, ओवीसाठी आणलं.
हम्म.
बघ, छान आहे ना?
मस्त मस्त, छान आहे. आवडलं ना ओवीला?
ओवीला आवडलं म्हणून कपडे दाखवते ती.
हो.
चला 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 चला.
हम्म.
ऊ, ऊ, ऊ. तू कधी येणार लोलपरेलला? हा, तू घरी कधी येणार? कधी येणार आहे तू? हा ओवी, तू ये हा, लवकर लवकर चालत चालत ये. हा हा पिल्लू, काय लवकर लवकर ये, लवकर लवकर चाल.
येणार आम्ही, लवकरच चालणार आहेत.
हा ओके.
हम्म.
कोण आहे मी? सुलूआई.
सुलू आई.
सुलूआई आहे मी.
<laughs> लोलपलेलची आई, लोलपलेलची
लोणपरेची आई नाही, सुलूआई आहे ना.
सुलू आई कोण बोलतात?
आई.
ते लोक दोघं बोलतात आणि बबलीची पोरं लोरपळीची आई
हा,
लोणपरे, तू कुठली आई बोलणार?
असं बोलतात.
लोरपलेलची आई आणि दहिसरची आई असं बोलतात.
छोटी आई का? तू छोटी आई बोलणार?
आणि तिला मोठ्या मम्मीला दहीसरची आई बोलतात.
हा, दहिसरची आई.
तू मला काय बोलणार? हा पिल्लू, हा तू काय बोलणार मला?
नाही, माझी छोटी आई.
छोटी आई बोलणार.